होळी आहे म्हटल्यावरती पुरणपोळी तर झालीच पाहिजे, पण ही पुरणपोळी बनवण्यासाठी मी शॉर्टकट मारलेला आहे. यामुळे माझी पुरणपोळी आणि आमटी म्हणजेच मी इथे मसाल्याचा सार बनवलेला आहे तो अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये बनवून तयार झालेला आहे. अगदी एक मिनिटामध्येच पुरण वाटून तयार झालेला आहे. टायमर लावून फक्त दोन ते अडीच मिनिटांमध्येच कणिक भिजवून तयार होते. ही कणिकसुद्धा मी अजिबात मळलेली नाही किंवा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली नाही किंवा मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा घेतलेली नाही. तरीसुद्धा तुम्ही बघितलंच आहे की पुरणपोळी मस्त गुबगुबीत टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर जास्त मेहनत न करता कमी वेळेमध्ये पुरणपोळी कशी बनवायची ते बघूयात. तर सर्वात आधी पुरण बनवण्यासाठी आपण कुकर लावून घेणार आहोत. तर इथे मी घरातल्या रेग्युलर वाटीने दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे माझी डाळ धुवून झालेली आहे. आता पुरणाला छान रंग येण्यासाठी यामध्ये मी अगदी चिमूटभर किंवा पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे. नंतर अगदी चिमूटभर मी यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि पोहे खाण्याचा एक चमचा तेल टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि कुकर गॅसवरती ठेवायचा. सुरुवातीला मी मोठ्या आचेवरती दोन मिनिट कुकर छान गरम करून घेतला. नंतर सर्वात कमी आचेवरती वीस मिनिट मी डाळ शिजवून घेणार आहे. आजची ही पुरणपोळी बनवण्यासाठी डाळ शिजण्यासाठीच वेळ थोडासा जास्त लागतो. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी तीन वाटी एवढी कणिक घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. पीठ घेताना बारीक पीठ घ्यायचं आणि चाळून घ्यायचं. मी इथे चाळून घेतलेलंच पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे चाळताना दाखवलं नाही. नंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाव छोटा चमचा हळद टाकायची. मीठ आणि हळद कोरडीच पिठामध्ये एकत्र करून घ्यायची. आज आपल्याला ही कणिक अगदी झटपट भिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपण यामध्ये पाणी मोजून टाकणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला एक वाटी आणि नंतर पाव वाटी म्हणजेच सव्वा वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता आपण ही कणिक भिजवून घेऊ. ही कणिक भिजवत असताना तुम्ही बघू शकता की मी हातामध्ये एका वेळेस जेवढी जास्त कणिक भिजवता येणार तेवढा प्रयत्न करत आहे आणि हात थोडासा गोल फिरवून घेत आहे. सुरुवातीला सव्वा वाटी पाणी टाकून झाल्यानंतर परत इथे मी त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण ते एक वाटी मी अगदी थोडं थोडं करून यामध्ये टाकून घेत आहे. आणि कणिक भिजवताना खूप जास्त प्रेशर देऊन सुद्धा कणिक भिजवून घ्यायची नाही, तर हलक्या हाताने भिजवायची, कारण आज आपण पुरणपोळीसाठी कणिक भिजवत आहोत आणि पुरणपोळीची कणिक ही थोडीशी सैलसरच असते. आणि सर्वात महत्त्वाचं, या पद्धतीची कणिक भिजवत असताना ताट किंवा परात वापरायची नाही, तर असं खोलगट भांडं वापरायचं. यामुळे ही कणिक भिजवायला खूप सोपी जाते आणि झटपटसुद्धा भिजवली जाते. खाली थोडीशी सुकी कणिक राहिलेली आहे, तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि याला छान एकत्र करून घ्यायचं. सुकी कणिक राहणार नाही अशा पद्धतीने याला एकजीव करून घ्यायचं. एकाच वेळेस जास्त पाणी टाकून कणिक भिजवलेली असल्यामुळे हाताला ती जास्त प्रमाणात चिकटते. हाताला आणि मिक्सिंग बाउलला जी कणिक चिकटलेली आहे ती काढण्यासाठी हातावरती पोहे खाण्याचा एक चमचा तेल टाकायचं आणि अजिबात जोर न लावता, अजिबात प्रेशर न देता अगदी हलक्या हाताने ही कणिक भिजवून घ्यायची. तेल लावून घेतलेलं असल्यामुळे कणिक हाताची सर्व निघून जाते आणि मिक्सिंग बाउलची सुद्धा निघून जाते.
इथे मी सव्वा दोन वाटी पाणी घेतलं होतं, तर त्यापैकी दोन ते तीन चमचे पाणी माझं शिल्लक राहिलेलं आहे. तुम्ही जेव्हा कणिक भिजवाल त्यावेळेस एका वेळेस दोन वाटी पाणी टाकून घेतलं तरीसुद्धा चालेल. यामुळे कणिक यापेक्षा सुद्धा लवकर भिजवून तयार होते आणि परफेक्टसुद्धा भिजते. कणिक मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. दुसरीकडे वीस मिनिट कुकरसुद्धा आपला झालेला आहे आणि पूर्ण शांत झाल्यानंतर झाकण उघडून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता की डाळ मस्त शिजलेली आहे, अगदी मऊसूत आणि डाळीमध्ये अजिबात पाणी वगैरे राहिलेलं नाही. डाळ शिजत असताना तुमच्या डाळीमध्ये पाणी राहिलेलं असेल तर चाळणीने त्यामधलं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि ही सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. या डाळीमध्ये दोन हिरवी वेलची टाकलेली आहे. नंतर दोन वाटी आपण हरभरा डाळ घेतलेली आहे, तर त्यासाठी इथे मी पावणे दोन वाटी साखर घेतलेली आहे. साखर समप्रमाणात घेतली तरीसुद्धा चालेल, पण आज मी थोडीशी कमीच वापरलेली आहे. ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे, तर सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून वाटायची. डाळीला थोडंसं पाणी सुटल्यानंतर मिक्सर एकसारखं फिरवून सुद्धा डाळ वाटून घेऊ शकता. इथे मस्त बारीक अशी डाळ वाटून झालेली आहे आणि अगदी एका मिनिटामध्ये ही डाळ वाटून होते. तुम्ही याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता, यामध्ये एकसुद्धा दाणा राहिलेला नाही. ही साखर आणि वाटलेली डाळ मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. ही कढई गॅसवरती ठेवायची. इथे मी लोखंडाची कढई वापरलेली आहे आणि या कढईमध्ये उलटण्याने अगदी सहज कढईपासून पुरण वेगळं होतं, त्यामुळे संपूर्ण मोठ्या आचेवरतीच मी हे पुरण घट्ट करून घेणार आहे. पण तुम्ही गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवून सुद्धा हे पुरण घट्ट करून घेऊ शकता. यामध्ये मी थोडीशी जायफळ किसून टाकलेली आहे आणि अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये मोठ्या आचेवरती हे पुरण तुम्ही बघू शकता की घट्टसर होत आलेलं आहे. कमी ते मध्यम आचेवरती वेळ थोडासा जास्त लागतो. पुरण तयार झाल्यानंतर असं उलटणं उभं करून बघायचं, त्यामध्ये उलटणं अजिबात खाली पडत नाही आहे, तर समजायचं की पुरण आपलं परफेक्ट असं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तूपसुद्धा छान एकत्र करून घ्यायचं. तूप टाकल्यामुळे कढईपासून पुरण पूर्ण वेगळं होतं. पोळी भाजून झाल्यानंतर पोळीमधलं पुरण कोरडंसुद्धा होत नाही. पुरण पूर्ण थंड करून घेऊ आणि इथे तुम्ही बघू शकता की दुसऱ्या बाजूने आपली कणिकसुद्धा मस्त मुरलेली आहे. यावरती परत एकदा पोहे खाण्याचा एक चमचा तेल टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने हे छान एकत्र करून घ्यायचं. खूप जास्त प्रेशर देऊन सुद्धा याला मळायचं नाही, ना तर सर्व कणिक हाताला चिकटू शकते. ही कणिक तुम्ही जेवढ्या जास्त वेळ मुरवत ठेवणार तेवढ्याच याला चिकटपणा येतो आणि मस्त छान लवचिकपणा सुद्धा येतो. तुम्ही इथे बघू शकता. आणि जास्तीत जास्त तीस ते चाळीस सेकंदच मी याला तेल लावून मळलेलं आहे. इथे पुरणसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, अजून थोडंसं गरम आहेच, पण मुलाला पुरणपोळी खाण्याची खूप जास्त घाई झाली होती, त्यामुळे झटपट त्याच्यासाठी एक पुरणपोळी बनवून दिलेली आहे. घाई गडबडीने बनवलेली असली तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की पुरणपोळी मस्त टम्म फुगली आहे. पुरण थोडंसं गरम असल्यामुळे तुम्हाला इथे चिकट दिसत आहे, पण पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की अजिबात हाताला चिकटत नाही आहे आणि अगदी मस्त मऊ लुसलुशीत झालेलं आहे. मस्त परफेक्ट असं आपलं हे पुरण बनवून तयार झालेलं आहे. इथे मी पोळीमध्ये जेवढं पुरण भरायचं आहे तेवढा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा पोळीमध्ये भरू शकता. मी अकोल्याची आहे. विदर्भामध्ये पुरणपोळीमध्ये कणिक कमी आणि पुरण जास्त असतं आणि ते सुद्धा ओलसर. त्यामुळे मी इथे मोठे मोठे पुरणाचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि कणिक तर आपली तयार झालेलीच आहे. आता लगेचच आपण पुरणपोळी बनवायला घेऊ. एक बनवून सुद्धा झालेली आहे. पण आज मी जेवढं पुरण घेतलेलं आहे तेवढ्याच आकाराची कणिकसुद्धा घेतलेली आहे. कणिक हातावरती थोडंसं पीठ घेऊन याचा छान गोळा बनवून घ्यायचा. हा कणकेचा गोळा किंवा उंडा पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची पारी बनवून घ्यायची. पारीसुद्धा अगदी झटपट म्हणजे चार ते पाच सेकंदामध्येच बनवून झालेला आहे, कारण पीठ एवढं परफेक्ट भिजलेलं आहे ना, त्यामुळे पुरणपोळ्या करत आहे असं अजिबात वाटलेलं नाही आणि एकसुद्धा पुरणपोळी फुटलेली नाही किंवा कुठेही फाटलेलीसुद्धा नाही. पारी बनवून झाल्यानंतर त्यामध्ये पुरणाचा गोळा टाकायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला छान पॅक करून घ्यायचं आणि वरती राहिलेला शिल्लक भाग काढून घ्यायचा किंवा तो तिथेच तुम्ही त्याला दाबूनसुद्धा घेऊ शकता. आता या गोळ्याला परत एकदा दोन्ही बाजूने छान कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटत असताना आपण त्याला अजिबात अलटपलट करत नाही, तर पोळपाट फिरवतो. पण तुम्ही इथे बघू शकता की अगदी सहज ही पुरणपोळी उचलली जात आहे आणि अजिबात फाटत वगैरे नाही आहे. पोळपाटाला सुद्धा जरा देखील चिकटलेली नाही. इथे मस्त गोल गरगरीत अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. तुम्ही याची जाडी बघू शकता, मस्त पातळ अशी लाटलेली आहे आणि पुरणसुद्धा सगळीकडे पसरलेलं आहे. दुसरीकडे मी गॅसवरती तवासुद्धा गरम करून घेतला, मध्यम ते मोठ्या आचेवरती. तव्यावरती पोळी टाकायची आणि गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि वरच्या बाजूने एक चमचा तूप किंवा थोडंसं तूप पूर्ण पोळीवरती पसरवून घ्यायचं. खालची बाजू दहा सेकंद किंवा थोडीशी भाजल्यानंतर पलटवून घ्यायची. नंतर यावरती थोडंसं तूप सोडायचं, म्हणजे पुरणपोळी मस्त अगदी टम्म फुगते. तुम्ही इथे बघू शकता पुरणपोळी छान फुगलेली आहे. याला वरच्या आणि खालच्या बाजूने छान तेल लावून घ्यायचं. पोळी पूर्ण फुगल्यानंतर गॅस थोडासा वाढवायचा किंवा पूर्ण मोठा केला तरीसुद्धा चालेल आणि उलटण्याने अलटपालट करून दोन्ही बाजूने याला छान भाजून घ्यायचं. इथे टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. आता याला काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेल्या पुरणपोळीसुद्धा बनवून घेऊ. विदर्भामध्ये पुरणपोळी बनवण्यासाठी साखरेचा वापर करतात, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गूळसुद्धा वापरू शकता. गूळ किसण्याचा वेळ आपला इथे वाचलेला आहे, त्यामुळे पुरणसुद्धा झटपट तयार झालेला आहे. पुणे, सांगली, सातारा या साईडला पुरणपोळीसोबत कटाची आमटी बनवली जाते, पण विदर्भामध्ये याबरोबर कटाची आमटी न बनवता मसाल्याचा सार केला जातो. आणि विदर्भामध्ये पुरणपोळी दह्यासोबत किंवा दुधासोबत खाल्ली जाते. तर इथे मस्त घरी लावलेलं घट्टसर दहीसुद्धा आहे.
तर एका वाटीमध्ये मी दही काढून घेतलेलं आहे. नंतर विदर्भामध्ये कटाची आमटी अजिबात बनवली जात नाही, तर त्याऐवजी मसाल्याचा सार केला जातो, तो सुद्धा इथे मी बनवलेला आहे. आणि हा मसाल्याचा सार कसा बनवायचा याची रेसिपीसुद्धा मी एक ते दोन दिवसामध्ये तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. मस्त गरमागरम मसाल्याचा सार, थंडगार दही आणि गरमागरम साखरेची पुरणपोळी. आणि इथे कणिक भिजवण्याची जी पद्धत सांगितलेली आहे ती पद्धत खरंच काम करते. अजिबात पोळ्या चिकटत नाही, फाटत नाहीत किंवा कुठेही फुटत नाहीत आणि एकन एक पोळी अगदी टम्म फुगलेली आहे. आणि पुरणपोळ्या चवीला सुद्धा खूप अप्रतिम झालेल्या होत्या, त्यामुळे घरी नक्की ट्राय करून बघा.